असं असेल ना, यांना जागोजागी जर का पाक दिसत असेल तर मग देवेंद्र फडणवीस पाक कलेला सुद्धा विरोध करतील, तर मग देवेंद्र फडणवीस पाक कलेला सुद्धा विरोध करतील.
भारतात पाकिस्तानच्या झेंड्यांवर विचारलेल्या प्रश्नावर इतकं फालतू उत्तर देणारे हे आहेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री.
जी रेसिपीची असते त्याला पाककला म्हणतात ना, मग त्यांच्या घरात पाककला नाहीये? मग तुमच्या घरातच पाककला आहे.
या इतक्या फालतू उत्तरावर पत्रकाराच्या चेहऱ्यावरही कुठून बोलावलं यांना असे भाव आहेत आणि वर प्रत्येक गोष्टीत यांना देवेंद्र फडणवीस दिसतात.
मग देवेंद्र फडणवीस पाककलेला सुद्धा विरोध करतील. की पाकिस्तानचा झेंडा हा कसा आहे मला माहित नाही, तो देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीसांनी एका हाताने महाराष्ट्राच्या विकासाची चक्र हाती घेतली आहेत, तर दुसरीकडे या असल्या विरोधकांचं, त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचं पितळ उघडं केलंय. म्हणून विरोध करणं हा विरोधकांचा नाईलाज, पण महाराष्ट्राला हवंय देवेंद्र राज.